मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचा भव्य शपथविधी सोहळा काल रविवारी सायंकाळी संपन्न झाला. पंतप्रधानांसह तब्बल तीस कॅबिनेट, पाच स्वतंत्र कारभार असलेले राज्यमंत्री व छत्तीस राज्यमंत्री यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. तर महाराष्ट्रातील सहा जणांना पहिल्या मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आले. यात तीन नवीन चेहरे आहेत तर तीन जुने चेहरे आहेत. राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात झालेल्या या सोहळ्याला विविध देशातील नेते आणि राज्यातील प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते नितीन गडकरी, उत्तर मुंबईतून लोकसभेत निवडून गेलेले पियुष गोयल आणि रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले यांना मोदी सरकारमध्ये पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. गडकरी, गोयल यांना कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ दिली असून रामदास आठवले यांना स्वतंत्र कार्यभार असलेले राज्यमंत्रीपद देण्यात आले. या तिघांखेरीज शिवसेना शिंदे गटाचे प्रताप जाधव आणि भारतीय जनता पार्टीच्या रावेर मतदारसंघातून निवडून आलेल्या रक्षा खडसे व पुणे लोकसभा मतदारसंघातून विजयी झालेले मुरलीधर मोहोळ यांना राज्यमंत्री म्हणून या सरकारमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. तर केंद्रीय मंत्रिमंडळात सहा जणांचा समावेश असला तरी यापूर्वीच्या मंत्रिमंडळात असलेले नारायण राणे, भागवत कराड व भारती पवार यांना मात्र या सरकारमध्ये स्थान देण्यात आलेलं नाही. शिवसेनेच्या प्रतापराव जाधव यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसला एकही मंत्रिपद देण्यात आलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रफुल्ल पटेल यांचं नाव पुढं करण्यात आलं होतं. प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी कॅबिनेट पद देण्यात यावं अशी मागणी राष्ट्रवादीच्या वतीनं करण्यात आली होती. मात्र केवळ एका खासदारावर कॅबिनेट मंत्रिपद देता येणार नाही असं सांगून त्यांचं मंत्रिपद नाकारण्यात आलं आहे. आता पाहूया महाराष्ट्रातल्या सहा मंत्र्यांविषयीची माहिती. नागपूर लोकसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा विजयी झालेले भाजपचे ज्येष्ठ नेते व विद्यमान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे केंद्रीय मंत्रिपदाची हॅट्रिक करणारे आहेत.
सामान्य कार्यकर्ते, विधान परिषद सदस्य, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते, भाजपचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि सलग नागपूर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून आलेले आणि सलग तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्री अशी हॅट्रिक नितीन गडकरी यांनी केलेली आहे. आपल्या स्पष्टवक्तेपणासाठी ते राजकारणामध्ये प्रसिद्ध आहेत. नितीन गडकरी यांचे सर्वच पक्षांमध्ये मैत्रीपूर्ण असे संबंध आहेत. देशात रस्ते विकास मंत्री म्हणून त्यांनी केलेल्या कामामुळं गडकरी, पुलकरी व रोडकरी म्हणून देखील त्यांना ओळखलं जातं. सव्वीस मे दोन हजार चौदा रोजी त्यांना प्रथम केंद्रीय कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली. भूपृष्ठ वाहतूक व जहाज बांधणी मंत्रालयाचा कारभार त्यांनी स्वीकारला होता. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात देखील त्यांच्याकडं हीच खाती होती. महाराष्ट्रात एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळात भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं सरकार सत्तेत असताना ते सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात मुंबई पुणे द्रुतगती महामार्गा महामार्गासह अनेक नवीन रस्ते व पंचावन्न उड्डाणपूल बांधले गेले होते. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्यावर लहानपणापासूनच भाजपाचे संस्कार झालेले आहेत. वडील वेदप्रकाश गोयल हे भाजपाचे ज्येष्ठ नेते व खजिनदार होते, तर आई चंद्रकला ह्या आमदार होत्या. पियुष यांनीही तरुणपणापासूनच भाजपचं संघटनात्मक कार्य केलं. गोयल आतापर्यंत तीन वेळा राज्यसभेवर निवडून गेलेले आहेत. गोयल यांनी कोळसा, ऊर्जा, वित्त, रेल्वे, वाणिज्य, कॉर्पोरेट अफेअर्स अशा विविध खात्यांचा कार्यभार सांभाळलेला आहे. संसदेच्या अर्थ संरक्षणविषयक विविध समित्यांवर देखील त्यांनी उत्कृष्ट असं काम केलंय. नवी दिल्लीत गेली अनेक वर्षे काम करत असताना गोयल हे पक्षश्रेष्ठींचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. गेल्या पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये विविध पदांवर आणि राष्ट्रीय कार्यकारिणीत कार्यरत असलेल्या गोयल यांना राष्ट्रीय खजिनदार पदात देखील सांभाळलेला आहे. राज्यसभेचे सभागृह नेतेपद देखील त्यांनी भूषवलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये घटना बदलण्याचा भाजपाचा प्रयत्न असल्याचा विरोधकांचा मुद्दा प्रभावी ठरला आणि मुस्लिमांबरोबरच दलित मतं देखील विरोधात गेल्यानं महायुतीला फटका बसला. आगामी विधानसभा निवडणुकीत झालेल्या चुका दुरुस्त करण्यावर भारतीय जनता पार्टीनं भर दिला असून दलित मतांवर डोळा ठेवूनच रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले यांना केंद्रीय मंत्रिमंडळात पुन्हा स्थान दिलंय. रिपब्लिकन पक्षाची ताकद तशी मर्यादित आहे. लोकसभा निवडणुकीत शिर्डी राखीव मतदारसंघातून लढण्याची रामदास आठवले यांची इच्छा होती, परंतु महायुतीच्या नेत्यांनी आठवले यांना लोकसभेसाठी संधी दिली नाही. प्रचारात आठवले हे किल्ला लढवत होते, परंतु भाजपाकडून त्यांना म्हणावे तेवढं महत्त्व देखील देण्यात आलेलं नव्हतं. भाजपाच्या चारसो पारच्या नाऱ्यामुळे निवडून आल्यास घटनेत बदल केला जाईल असा जोरदार प्रचार झाला. महाराष्ट्रात हा मुद्दा भलताच प्रभावी ठरला आणि दलित मतं महायुती व विशेषतः भाजपाच्या विरोधात गेली. काँग्रेस व महाविकास आघाडीला मिळालेल्या यशामध्ये मुस्लिम आणि दलित मतांचं प्रमाण अधिक आहे. येत्या काही महिन्यातच विधानसभेची निवडणूक लागणार असून या विधानसभेच्या निवडणुकीत दलित मतं आपल्याकडे यावीत यासाठीच रामदास आठवले यांना हे मंत्रिपद देण्यात आलेलं आहे.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून सलग चौथ्यांदा खासदार होण्याचा विक्रम करणारे प्रतापराव जाधव यांची राजकीय कारकीर्द म्हणजे शून्यातून मोठा राजकीय नेता अशी आहे. आडत दुकानदार, सामान्य शिवसैनिक, स्थानिक स्वराज्य संस्था आमदार, मंत्री ते खासदार आणि आता केंद्रीय मंत्री असा त्यांचा चढता राजकीय आलेख राहिलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहकर तालुक्यातील मादणी या खेड्यामध्ये आणि सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेले प्रतापराव जाधव हे परिस्थितीशी झगडत त्यांनी आपलं स्थान निर्माण केलं आहे. मेहकर बाजार समितीमध्ये त्यांनी सुरुवातीला आडतीचा व्यवसाय सुरू केला. मात्र सामाजिक राजकीय क्षेत्राचं त्यांना त्या काळात ते आकर्षण होतं. नव्वदीच्या दशकातच त्यांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दिलीप रहाटे यांच्या खांद्याला खांदा लावून शिवसेनेचं काम सुरू केलं. तर मेहकरात पार पडलेली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा त्यांच्या जीवनाला कलाटणी देणारी ठरली. त्यांनी मेहकर व बुलढाणा जिल्ह्यात सेनेचं भगवं वादळ तयार केलं. पहिल्या लढतीतच प्रताप जाधव यांचा मेहकर विधानसभा मतदारसंघात पराभव झाला. मात्र त्यांनी हिंमत न हारता जिद्दीनं काम सुरू ठेवलं आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ते विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये युती सरकारमध्ये ते क्रीडा राज्यमंत्री आणि अठ्ठ्याण्णवमध्ये पाटबंधारे राज्यमंत्री म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी त्यांचा मुलगा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद न देता प्रतापराव जाधव यांना मंत्रिपदाची संधी दिल्यामुळं सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्र्यांनी संधी दिली अशी प्रतिक्रिया महाराष्ट्रभर उमटू लागली आहे. पुणे लोकसभा मतदारसंघाची अत्यंत प्रतिष्ठेची झालेली भाजप आणि काँग्रेसमधील निवडणुकीत यशस्वी झालेले मुरलीधर मोहोळ यांना केंद्रामध्ये मंत्रिपदाचं स्थान मिळालं आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश केलेले मुरलीधर मोहोळ यांनी पुणे लोकसभेत पहिल्यांदाच निवडून आल्यावर त्यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे. पुणे हा राष्ट्रवादी आणि काँग्रेस हा पारंपरिक बालेकिल्ला आहे. हे चित्र बदलण्यात आता भाजप यशस्वी झाला आहे. भविष्यात पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रात ताकद वाढवण्यासाठी मराठा समाजातील मोहोळ यांच्यावर भाजपनं मोठी जबाबदारी सोपवल्याचं बोललं जातं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून मोहोळ ओळखले जातात. फडणवीस यांच्या शिफारशीवरूनच मोहोळ यांना संधी मिळाली असल्याचं बोललं जातं. पक्ष संघटनेत विविध जबाबदाऱ्या पार पाडत मोहोळ यांनी चार वेळा नगरसेवक पद, स्थायी समितीचं अध्यक्षपद आणि महापौर पद सांभाळलेलं आहे. मुळशी तालुक्यातल्या मुठा गावचे मोहोळ कुटुंबीय नोकरी आणि मुलाच्या शिक्षणासाठी एकोणीसशे पंच्याऐंशीच्या सुमाराला पुण्याच्या कोथरूड परिसरात स्थायिक झाले. मोहोळ कुटुंबाला कुस्तीची पार्श्वभूमी आहे. आजोबा, वडील, काका, थोरले बंधू पैलवान असल्यानं मोहोळ यांना देखील शिक्षणाबरोबरच कुस्तीचे धडे गिरवले. पुढे राजकारणात आल्यावर पक्ष संघटनेत विविध जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्यात. दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा साली त्यांनी सलग चार वेळा नगरसेवक पद भूषवले. पुण्याच्या झालेल्या कुस्तीमध्ये यशस्वी झाल्यानंतर त्यांना राजकीय पैलवान म्हणून देखील ओळखलं जाऊ लागले.
एकनाथ खडसे यांच्या स्नुषा रक्षा खडसे या भाजपाशी एकनिष्ठ राहिल्याचं त्यांना बक्षीस मिळाल्याचं बोललं जातं. एकनाथ खडसे यांच्या बंडानंतर त्यांना साथ न देता आपलं स्वतंत्र अस्तित्व कायम राख राखलेल्या रक्षा खडसे यांना त्याचं आता फळ मिळालं आहे. उत्तर महाराष्ट्र, महिला, ओबीसी हे सारे मुद्दे त्यांच्यासाठी उपयुक्त ठरले. कोथळीच्या सरपंच ते आता केंद्रातील मंत्री अशी राजकीय वाटचाल रक्षा खडसे यांची राहिलेली आहे. जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात खडसे कुटुंबियाचा दबदबा आहे. संगणकशास्त्रातील पदवीधर आणि मराठी, हिंदी, गुजराती, इंग्रजी या चार भाषांवर प्रबुद्ध प्रभुत्व असलेल्या रक्षा खडसे या ज्येष्ठ नेते एकनाथ शिंदे यांच्या स्नुषा आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या वतीनं भाजपनं रक्षा खडसे यांना सलग तिसऱ्यांदा संधी दिली. रक्षा खडसे यांचा जन्म तेवीस मे सत्याऐंशी रोजी झाला आहे. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांचा विवाह एकनाथ खडसे यांचे पुत्र निखिल खडसे यांच्याशी झाला. दोन हजार अकरामध्ये झालेल्या विधानसभेच्या जळगाव स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनीष जैन यांनी निखिल खडसे यांचा पराभव केला. विधान परिषद निवडणुकीतील पराभवानंतर वर्षभरातच दोन हजार तेरामध्ये निखिल यांनी आत्महत्या केली. रक्षा यांच्यासाठी ही मानसिक आघात करणारी घटना होती, परंतु यातून त्या सावरला. पतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी राजकीय व सामाजिक क्षेत्रात त्यांनी झोकून दिलं. सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, दोन हजार चौदामध्ये रावेर मतदारसंघातून खासदार असा त्यांचा आलेख चढता राहिलेला आहे.